मी एकदा चूक केली, घराणेशाहीवर बोलणाऱ्या शिंदेना अधिकार नाही. त्यांच्याच जीवावरती आणि त्यांच्या शब्दावरती कल्याणची सीट दोन वेळेस त्यांच्या पुत्रांना दिली. उद्धव ठाकरे यांचे थेट बोल आज शिवसैनिकांपर्यंत पोहोचले. ते म्हणजे उद्धव ठाकरे थेट कल्याण लोकसभा मतदारसंघातच एंट्री केली. याच ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना लोकसभा जड जाण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे आमदार सुद्धा फिल्डिंग लावत असतानाच उद्धव ठाकरे यांनी थेट शिवसैनिकांशीच येऊन संवाद साधल्यामुळे पुन्हा एकदा शिवसैनिक जोरात कामाला लागले आहेत. उद्धव ठाकरे यांचं स्वागत करण्यासाठी महिला भगिनी शिवसैनिक हे आतुरतेने वाट बघत होते. ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण करत आज कल्याणमध्ये उद्धव ठाकरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचे झालेलं स्वागत आणि शिवसैनिकांनी असलेला जोश दाखवल्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा तगडी फाईट उभी राहणार आहे. ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्यांनी घराणेशाही दाखवली, त्यांच्यामुळे हे सर्व काही आता उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवलेलं आहे. आरोप करणारे ajit Pawar सोबत तर घराणेशाही असलेले पिता पुत्रच एकाच मतदारसंघात, असंही त्यांनी आज काढून दाखवलेलं आहे. येत्या काळामध्ये श्रीकांत शिंदेना हाही लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जड जाणार का, हे कमेंटद्वारे नक्की कळवावं. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.